नमस्कार मंडळी मराठीत से बटकर एक हाऊसफुल सिनेमे देणारे सुप्रसिद्ध निर्माते दिग्दर्शक म्हणजेच रवी जाधव रवी जाधव यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक सुपरहिट सिनेमे देऊन नाव कमावले आहे टाइमपास बालक पालक यासारख्या चित्रपटामधून ते घराघरात जाऊन पोहोचले निर्माते दिग्दर्शक रवी जाधव यांचे व्यावसायिक आयुष्य जरी सुसाट चालू असले तरी वैयक्तिक आयुष्यात मध्यंतरी खूप मोठे वादळ आले होते पोटच्या मुलाला गमावण्याची वेळ आली होती तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा रवी जाधव यांचा मुलगा अंश जाधव याला एका मोठ्या आजाराने ग्रासले होते त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न होता त्यावेळी आम्ही खूपच घाबरलो होतो कारण अंशला लुकेमिनिया हा आजार झाला होता मात्र या आजारात आम्हाला एक देवदूतच भेटला त्याचे नाव मोनिश होते अंशच्या आजाराविषयी कळल्यावर आम्ही खूपच अस्वस्थ झालेलो केमोथेरपी पुरेशी नव्हती आणि आमच्यात कोणाचाच स्टेम सेल्स त्याच्याशी जुळत नव्हता आमच्याकडे वेळही खूप कमी होता मोनिसचे स्टेम सेल्स अंशी मॅच झाले त्या डोनरच्या रूपाने आम्हाला जणू एक देवच भेटला होता त्यामुळे आम्ही खूपच आनंदी झालो तो डोनर आमच्यासाठी देवदूत ठरला खरंच त्याचे कितीही आभार मानले तरी खूपच कमी आहेत रवी जाधव यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर टाइमपास बालक पालक टाइमपास टू थ्री नटरंग रमपाट यासारखे त्यांनी एक से बटकर एक सुपरहिट सिनेमे बनवले आहेत तर मंडळी तुम्हाला रवी जाधव यांचा कुठला सिनेमा जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा धन्यवाद